तर भावाच्या मृत्यूचा बदला घेत आरोपीला त्याच झाडाखाली नेऊन संपवलेला आहे. बीडमध्ये आणखी एक एका हत्येचं असंच एक उघड झालेलं आहे. नेमकं कोणी कोणाची हत्या केलेली आहे आणि काय प्रकरण आहे सर्व आपण या व्हिडिओमध्ये विस्तारमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी राज आणि तुम्ही बघता RAJ TAK Marathi. मित्रांनो, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या आणि इतर गुन्हेगारी घटनांमुळे मागील काही महिन्यापासून चर्चेत असलेल्या बीड जिल्ह्यात आणखी एक खळबळजनक घटना घडलेली आहे. जिल्ह्यातील धारूर तालुक्यात एका तरुणाने आपल्या भावाच्या मृत्यूचा बदला घेत संशयित आरोपीला दगडाने ठेसून त्याचा खून केल्याची घटना समोर आलेली आहे. तर बघा, स्वप्नील देशमुख असं हत्या झालेल्या व्यक्तीचं नाव असून संतोष देशमुख असं या प्रकरणातील आरोपीचं नाव आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की धारूर तालुक्यातील कानापूर गावातील संतोष देशमुख यांचे बंधू अविनाश देशमुख यांनी दोन वर्षापूर्वी गावातील कडुलिंबाच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली होती. अविनाश यांनी गावातीलच स्वप्नील उर्फ bablu deshmukh याच्या छळाला कंटाळून हा टोकाचं पाऊल उचलण्याचा निर्णय घेतला होता. याच प्रकरणी संतोष देशमुखाकडून पोलिसात तक्रारी दाखल करण्यात आली होती. मग ही केस मागे घ्यावी यासाठी स्वप्नील देशमुख हा संतोष देशमुख याच्यावर दबाव टाकत होता. त्यांना अनेक प्रयत्न केले की केस मागे घे, तुझा असं करेन, धमक्या देखील त्यांना देण्यात आल्या. नंतर याआधी त्याच्या भावाच्या आत्महत्येच्या कारणीभूत ठरलेल्या स्वप्नील देशमुख हा आता त्या आपल्यावरही दबाव टाकत असल्याचा त्याचा राग संतोष देशमुख याला अनावर झाला आणि या दोघांमध्ये रविवारी रात्री वाद झाला आणि या वादाचे रूपांतर नंतर हाणामारी झाले. यावेळी संतोष देशमुख आणि त्याच्या पत्नीने मिळून स्वप्नीलच्या डोक्यावर दगडाने प्रहार करत त्याचं सगळं डोकं ठेसून काढत त्याची हत्या केलेली आहे. विशेष म्हणजे संतोष देशमुख यांचे बंधू अविनाश देशमुख यांनी ज्या कडुलिंबाच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली होती त्याच झाडाखाली संतोष यांनी स्वप्नील देशमुखला संपवलेला आहे. या हे तेच झाड होतं जे कडुलिंबाचं, त्याच्या भावानं आत्महत्या केली होती आणि ही केली होती त्याच्या छळाला कंटाळून. परंतु त्याच्या भावानं देखील असाच सेम केस केली होती पोलीस स्टेशनमध्ये आणि नंतर पोलीस स्टेशनमध्ये ते त्याच्यावर दबाव टाकत होतं की ते केस मागे घ्या म्हणून. परंतु रविवारी ते झालं ते मात्र एक काळा अध्याय. ज्या या संतोष देशमुख याच्या भावानं जे आत्महत्या केली होती कडुलिंबाच्या झाडाखाली ते तेच स्वप्नील देशमुखला देखील संपवण्यात आलेलं आहे. दरम्यान यावेळी स्वप्नील देशमुख यांनी संतोष देशमुख आणि त्यांच्या पत्नीवर धारदार शस्त्रानं पाठीत वार केले होते. स्वप्नीलच्या हत्येनंतर संतोष देशमुख आणि त्यांची पत्नी जखमी अवस्थेत पोलीस ठाण्यात हजर झाली. बघा, या हाणामारीमध्ये हे दोघं नवरा बायको जखमी झाले होते आणि ह्याच्यावर सुद्धा धारदार शस्त्रानं हल्ला करण्यात आलेला असून हे दोघं सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बसले आणि अशा प्रकारची जी घडलेली कहाणी आहे ते पोलिसांना सांगितले. मात्र आता या बीड जिल्ह्यामध्येच का अशा घटना घडत आहेत ते काय कळाय मार्ग नाही. बीड जिल्ह्याच्या मागं काय साडेसाती लागली का शनी येऊन बसलाय काय समजाय मार्ग नाही. तर अशा प्रकारच्या रोज रोज दोन तीन दिवसाला रोज दोन तीन दिवसाला अशा प्रकारच्या बीडमध्ये घटना घडत आहेत. एक झालं की एक प्रकरण, एक झालं की एक प्रकरण, अशा प्रकारचे प्रकरण मात्र आता मानवजातीला खूप हानिकारक आहेत आणि हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि सरकारनं यावर आणि जे आपली बीड पोलीस आहे त्यांना आता पावलं उचलायला सुरुवात केलेली आहे. परंतु अजून जास्त ताकदीनं बीडमध्ये पोलीस ताफा रुजू करण्यात यावा आणि कायद्याची जी धाक आहे ती ह्यांना दाखवण्यात यावी आणि अशा प्रकारचे कृत्य कोणासोबतही होऊ नये. आणि या घटनासाठी अजून काय काय प्रयत्न करता येतील नक्की कमेंटमध्ये सांगा आणि बघत राहा RAJ Tak Marathi.